नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण तेलावर लाटून केलेली पुरणपोळी कशी बनवायची ते पाहणार आहोत. ही तेलावर लाटून केलेली पुरणपोळी मऊ लुसलुशीत होते, एकदम कापसासारखी मऊ, तोंडात घालताच विरघळणार अशी ही तेलावरची पुरणपोळी असते. सासूबाईंच्या हातची चुलीवर केलेली पुरणपोळी. चला तर मग पाहूया कशा बनवल्या त्या पुरणपोळ्या. आपण पुरण बनवण्यासाठी डाळ शिजवून जसं पुरण बनवून घेतो तसं पुरण बनवलेलं आहे. आणि इथं तुम्ही पाहू शकता कणिक भिजवून घेतलेली आहे आणि ही चपातीची जी कणिक आहे ते सैलसर भिजवून घ्यायची आहे आणि अर्धा तास भिजल्यानंतर थोडंसं पाणी घेऊन छान अशी मळून घ्यायची आहे. कारण तेलावर जर पुरणपोळी लाटायची म्हटलं तर एकदम सैलसर कणिक अशा पद्धतीने पाय असेल तर पुरणपोळी छान मऊसूत होते. तुम्ही ते पाहू शकता, खूप सैलसर अशी कणिक ही भिजवलेली आहे. आणि या पुरणपोळ्या ज्या करत आहेत त्या सासूबाई आहेत, त्यांनी केलेली पुरणपोळी आहे. थोडासा कणकेचा भाग घेतलेला आहे आणि त्यामध्ये पुरण घालून घ्यायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता, तेलावर लाटलेल्या पुरणपोळ्या अशा पद्धतीने केल्या केल्या जातात. अशा पद्धतीने कणकेत पुरण घेत भरून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि याचा छान असा गोळा बनवून आपल्याला तो तेलावरती लाटून घ्यायचा आहे. कणकेत पुरण भरून झाल्यानंतर राहिलेला भाग जास्तीचा काढून घ्यायचा आहे आणि असं दोन्ही साईडनं तेल लावून घेतात आणि सर्व बाजूने एकसारखी पुरणपोळी छान अशी लाटून घेतात. तुम्ही ते पाहू शकता, लाटण्याला पण थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे ही पुरणपोळी चिटकत नाही. आणि किती सरसर त्या पुरणपोळी लाटतात बघा बरं. अशा पद्धतीने बनवलेल्या पुरणपोळ्या फुटतही नाहीत आणि खूप छान मऊसूत अशा पुरणपोळ्या होतात. पुरण पण बाहेर येत नाही आणि भरपूर पुरण घालून केलेल्या ह्या पोळ्या असतात. पारंपरिक पद्धतीनं गावाकडं जर म्हटलं तर अशा पद्धतीने तेलावर लाटून पुरणपोळ्या आमच्या भागात केल्या जातात. तुम्ही ते पाहू शकता, खूप छान अशी पुरणपोळी लाटून झालेली आहे. अशा पद्धतीने हलक्या हाताने त्या लाटून घेतात आणि एकसारख्या त्या सर्व बाजूनी पसरून घेतात, म्हणजे पुरण पण सर्व बाजूने एकसारखं पसरलं जातं. आणि चूल ह्या ज्या पुरणपोळ्या आहेत त्या चुलीवरती केलेल्या आहेत, त्यामुळे चुलीवरती तवा पण गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. पुरणपोळी लाटून झालेली आहे आणि लाटण्यावरती असे रोल करून पुरणपोळी अलगद उचलून घ्यायची आहे. आणि असा तवा उलटा करून ठेवतात आमच्याकडे पुरणपोळी करत असताना. हा भाकरीचा तवा आहे, तो चुलीवरती अशा पद्धतीने उलटा करून ठेवतात आणि लाटण्याच्या साहाय्यानेच पुरणपोळी उचलून तव्यावरती टाकून घेतात.
एका बाजूने पुरणपोळी भाजून झाल्यानंतर दुसऱ्या बाजूने पण पुरणपोळी छान अशी भाजून घ्यायची आहे. तुम्ही इथे पाहू शकता एका बाजूने छान अशी भाजून झालेली आहे. आता दुसरी बाजू त्याची पलटून घेऊया. पुरणपोळी छान अशी टम्म फुगलेली आहे आणि अशा पद्धतीने दुसऱ्या बाजूला पलटून घेतलेली आहे. आता दुसऱ्या बाजूने पण पुरणपोळी छान अशी भाजून घ्यायची आहे. तेलावरती लाटलेली पुरणपोळी आहे, त्यामुळे तुम्हाला वरून आणखी तेल लावावंच असं काही नाही. जेवायला घेताना वरून तूपही तुम्ही घेऊ शकता किंवा वाटत असेल तर त्यावरती थोडंसं तेलही लावू शकता, परंतु तेलावर लाटलेल्या पोळ्या एकदम मऊसूत होतात. पुरणपोळी दोन्ही बाजूनी छान अशी भाजलेली आहे. आता आपल्याला एका प्लेटमध्ये ती काढून घ्यायची आहे आणि दुसऱ्या पण पुरणपोळ्या अशाच पद्धतीने बनवून घ्यायच्या आहेत. सगळ्या पुरणपोळ्या अशाच पद्धतीने बनवून घेतलेल्या आहेत. तुम्ही ते पाहू शकता एकदम मऊसूत अशा लुसलुशीत तोंडात घालताच विरघळतील अशा मऊसूत पुरणपोळ्या झालेल्या आहेत. खूप छान होतात. तुम्ही अशा पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा आणि या पुरणपोळीचा सविस्तर डिटेलमध्ये व्हिडिओ मी तुम्हाला नक्कीच लवकर तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. गावाकडे आलेली त्यामुळं कणिक कसं भिजवायची किंवा पुरण कसं बनवायचं याचा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत अपलोड केलेला नाही, परंतु तेलावर लाटून पुरणपोळी कशी बनवतात याचा संपूर्ण व्हिडिओ लवकरच अपलोड करेन. काही भागामध्ये, प्रत्येक भागामध्ये पुरणपोळी बनवण्याची पद्धत वेगवेगळी आहे. कोणी पि पिठावरती लाटून पुरणपोळ्या बनवतात किंवा कोणी अशा पद्धतीने बनवतात. नागपूर साईडला गेला तर पुरणपोळी बनवण्याची पद्धत वेगळी आहे. आमच्या भागामध्ये प्रत्येकजण अशाच पद्धतीने पुरणपोळ्या बनवतात आणि खूप छान पण होतात. आणि तेलावरती लाटून केलेली एकदम मऊसूत हलकी फुलकी लुसलुशीत अशी पुरणपोळी, तोंडात घालताच विरघळणारी पुरणपोळी, ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. सासूबाईंनी बनवलेल्या तेलावर लाटलेल्या पुरणपोळ्या ही रेसिपी कशी वाटली तेही मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.